बघा, गावाला आल्यानंतर एक वेगळी मजा असते. गावाला स्टेशनच्या बाजूलाच उतरल्यानंतर कोरोनानंतर गावाचं महत्त्व काय आहे कळलं मुंबई लोकांना. बघा, मुंबई स्टेशनवर कोण अ, अगरबत्ती घेऊन जाते, कोण गणपती बाप्पाला अ, घरं झाडण्यासाठी झाडू आहे, कोणी पताका आहे. गणपती हा सण हा फक्त सण नसून एक गरज झालेली आहे. बघा, गणपती हा गावी करणं एक खूप एक वेगळा आनंद आहे कोकणातल्या लोकांना. बघितलं मी खूप ठाणा स्टेशनला होतो. त्या ठाणा स्टेशनामध्ये प्रत्येकाच्या हातात काही ना काहीतरी वस्तू होत्या, जेणेकरून प्लॅनिंग केलं होतं त्यांनी. आणि दहा दिवस मस्तपैकी एकत्र कुटुंब, सगळं राग तंटा भांडणं सगळे निघून एकत्र येऊन गणपतीच्या बाप्पाच्या बरोबर राहणं हे देखील एक चांगलं अ, उत्सव म्हटला जातो. आपल्याला एकच लक्षात आहे की उत्सव हे आपल्यासाठी असतात आणि या उत्सवामध्ये जर तुम्ही मला बघितलं तर कोकणातल्या लोकांनी अतिशय उत्साह असा हा सण साजरा करतात. मुंबईमध्ये जे राहणारे जे चाकरमान्य असतात, कोकणवासी असतात, ते देवाच्या दर्शनासाठी, देवाच्या नियोजनासाठी सज्ज असतात आणि गावातल्या या वातावरणामधील एकरूप होऊन जातात. मी देखील आलो माझ्या गावाला, जळगावला. पाचोरा स्टेशन आहे, अतिशय सुंदर आणि स्वच्छ असं केलेलं आहे. बघा, तुम्ही बघत असाल, एकदम सुंदर.